तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीचा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज तुम्हाला ना तिळाचे लाडू करून दाखवणार आहे. तर आता आपण साहित्य बघूया. हे तीळ घेतले आहे मी, पॉलिश तीळ नाही आहे, ते साधे आहे. हे 250 ग्रॅम तीळ आहे. 100 ग्राम शेंगदाणे मी भाजून घेतले खलबत्त्यात कुटून आणि पाव किलो गूळ आहे आणि तूप घेतलं आहे आणि वेलची पावडर. आपण आता पहिला भाजून घेऊया. आपण आता तीळ ना गॅस पेटवली आहे मी आता आणि बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. हे तीळ मी घेतले पाव किलो आहेत, सगळं टाकते. आणि असे ढवळीत राहायचे, असे जास्त फास्ट गॅस करायची नाही तर करपेल. करपलं की नंतर मग चव पण बिघडते आणि लाडू पण चांगले लागत नाही. त्यासाठी बारीक गॅसवरच करायचे, असे ढवळीत राहायचे. आपण कसे ओळखायचे, चांगले असे फुगले पण आहेत, परत कलर पण बदलला आहे. आणि आपण असे बघायचे चिरून, हे बघा असे होतात, कुस्करतात असे चांगले भाजले आहेत आणि असे उडतात पण तडतड तडतड परातीत. हे आता तूप 2 चमचे मी ना तूप टाकते. ह्याच्यात मी पाव किलो गूळ टाकते. पाव किलो तिळला पाव किलो गूळ. आणि 2 चमचे पाणी टाकते मी. गूळ वितळपर्यंत ना फास्टच गॅस करायची आहे.
आणि असं ढवळीत राहायचं. हा आता पाक नाही बघा, फेस आलाय, पण अजून झाला नाही आहे. पण असा फेस आला त्याला अशी तार येते अशी. अजून पाक व्हायचा आहे, झाला नाही, शिजला नाही पाक अजून. बारीक गॅसवरच करायचं आहे. हा आता हे पाक आपला झाला काय बघूया आपण. हा ही अशी तार लागते बघ, अशी एक तार ही अशी. आणि आपण नाही समजला असला ह्याच्यात घ्यायचं असं. हे असं ना जलीसारखी गोळी झाली पाहिजे बघा, बघ अशी. आता आपला पाक तयार झालाय. मग आपण आता मी शेंगदाणे आणि ह्याच्यात मी शेंगदाणे आणि वेलची पावडर मिक्स केली आहे आणि आता मी ह्याच्यात पाकात टाकते. पाक तयार झाला आपला. त्याला सगळं मिक्स करून घेते मी. गॅस बंद करते ना. थांब, हे सगळं आता मिक्स करून घेतले. हे आपण गरम गरमच लाडू बांधायला पाहिजे, नाहीतर पटापट, नाहीतर आपला पाक हे झाला ना, थंड आला ते आवडत नाही बरोबर. म्हणून मी एक तुम्हाला दाखवते. हे गरम पाणी केलं आहे बघा, हे गरम पाणी केले आहे आणि त्याच्यावर कढई ठेवणार आहे मी. आणि आता ते मग ते गरम शेवटपर्यंत ना ते तसे न तसे राहणार आहे बघा. हे अशी मी कढई ठेवणार गरम पाणी आणि आपण ना ते लाडू वळून घ्यायचे. तेल हाताला तेल लावून घेतले आणि ताटलीला पण हे तेल लावून घेतलंय ताटाला. हे आता आपण हवे तेवढे ना हात भाजताना गरम गरम आहेत ना, म्हणून थोडे थोडे काढून घ्यायचे.
आपण हवे तेवढे मोठे लहान मोठे कसे कसे करायचे तसे करायचे. हे आता मी ह्याच्यावर ताटली ठेवते. अशी गोल मस्त आले असे. लहान मोठे होती. गोल असे लहान मोठे झाले तरी चालती, पण ते पटापट आवळायला पाहिजे. असे हात भाजला असला तर परत पाणी लावायचं हाताला, तेल लावायचं, पाणी लावायचं, चालेल काय पण लावा. हे बघा असे हे असे मी आता ना सगळे करून घेते. हे बघा असे दाखव नाही, असे बघ, हे बघा असे गोल असे सगळे मी करून घेते. हे बघा शेवटपर्यंत पण अजून नरम आहे, तेव्हा गरम पाण्यामुळं. असे तिळाचे लाडू माझ्या तयार झाले आहेत. असे तुम्ही पण करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. असे नवीन नवीन पदार्थ तुम्ही पण बनवून बघा.